गोंदिया वन विभागाअंतर्गत सडक अर्जुनी वनपरिक्षेत्रात वन्य प्राणी वाघ, बिबट तस्करी करून अवयव विक्री करणारी टोळी वनविभागाच्या पथकाने ताब्यात घेतली आहे. सविस्तर असे की PG Kodape, विभागीय वनाधिकारी दक्षता, नागपूर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सडक अर्जुनी वनपरिक्षेत्रात वाघ, बिबट वन्य प्राण्याचे अवयव विक्री करणाऱ्या आरोपींना पकडण्यासाठी वनपरिक्षेत्रात सापळा रचून तसेच बनावट ग्राहक तयार करून आरोपी यांच्यासोबत बोलणी करून ग्रामीण रुग्णालय सडक अर्जुनीचे जवळील परिसरात आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांना वनपरिक्षेत्र अधिकारी सडक अर्जुनी स्थित कोहमारा येथे आणला गेले. त्यात आरोपी क्रमांक 1 विठ्ठल मंगरू सराटी, राहणे दल्ली हलबीटोला, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून एका लाकडी पाटीवर वाघ, बिबट याचे मिशा 22 नग आणि 2 दात, खवले मांजूरचे खवले 1 नग सापडले आहे. तसेच त्यांच्याकडून एक देशी कट्टा पिस्तूल सुद्धा हस्तगत करण्यात आलाय. आरोपी क्रमांक 2 हरीश लक्ष्मण लांडगे, राहणे मुंडीपार सडक, तालुका साकोली, जिल्हा भंडारा आणि आरोपी क्रमांक 3 घनश्याम शामराव ब्राह्मणकर, राहणे पिपरी गोंडउमरी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया, हल्ली मुक्काम अर्जुनी मोरगाव यांची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे काहीही आढळून आले नाही. आरोपी हे वाघ, बिबट वन्य प्राण्यांची शिकार करून त्याचे अवयव विक्री करण्याचे व्यवसाय करीत आहे. त्यांनी वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 9, 35, 39, 44, 48A, 49B, 50, 51 अन्वये गुन्हा केला असून त्यांच्या विरोधात वन गुन्हा जारी करण्यात आलाय. त्यांना दिनांक 19/2/2025 रोजी माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने दिनांक 21/2/2025 ला पर्यंत कोठडी सुनावलेली आहे. प्रकरणाचा पुढील तपास प्रमोद कुमार पंचभाई, उपवनसंरक्षक गोंदिया यांच्या मार्गदर्शनात SM Dongarwar, सहाय्यक वनसंरक्षक रोहयो आणि वन्यजीव गोंदिया वनविभाग गोंदिया हे करीत आहेत.
माननीय श्री कोडापे साहेब, विभागीय दक्षता अधिकारी नागपूर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आम्ही सडक अर्जुनी वन क्षेत्रामध्ये एक सापळा रचला. यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली होती की सडक अर्जुनी वन क्षेत्रामध्ये वाघ किंवा बिबट यांच्या अवयवाची तस्करी होणार आहे. त्यानंतर आम्ही एक टीम बनवली आणि जे जे ज्यांच्याकडे अवयव होते त्यांच्या आम्ही पाठलाग केला. त्यांच्या मागे आम्ही आमची संपूर्ण टीम त्यांच्या पाठलाग करून आम्ही ग्रामीण रुग्णालय सडक अर्जुनच्या जवळ त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना सडक अर्जुनी वन क्षेत्र कार्यालय स्थित कोमारा इथे आणून त्यांची झडती घेतली आणि त्या झडतीमध्ये आम्हाला वाघ किंवा बिबट यांचे 22 मिशा आणि एक देशी बंदूक आणि खवल्या मंजरचे खवले त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले आणि आरोपींवर वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कारवाई माननीय वनसंरक्षक नागपूर, उपवनसंरक्षक गोंदिया, सहाय्यक वनसंरक्षक गोंदिया यांच्या मार्गदर्शनामध्ये सुरू असून अजून काही आरोपींचा शोध घेणे सुरू आहे.
गाव माझा न्यूज करिता चंद्रमुनी बनसोड, सडक अर्जुनी, गोंदिया.